एक मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की
एक मराठा, एक मराठा,
मराठा एकजुटीचा. छत्रपती संभाजी महाराज की. एक मराठा. मनोज जरांगे साहेब, तुम आगे बढ़ो.
आपण या विजयाचा जल्लोष संपूर्ण महाराष्ट्रात साजरा होत असताना आपण आपल्या तालुक्यात सुद्धा, कर्जतमध्ये सुद्धा, गावागावात आणि कर्जत शहरामध्ये या ठिकाणी आपण जल्लोष अतिशय शांतताप्रिय मार्गाने अतिशय मोठ्या उपस्थितीत केला. आपल्या सर्वांचं योगदान या संपूर्ण मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये मोठं योगदान आहे आणि हे योगदान कधीही, त्या योगदानाची तुलना कधीच कोणत्याही गोष्टीची होऊ शकत नाही. समाजाप्रती प्रत्येकाने दाखवलेली आत्मीयता हे खूप काही सांगून जाते. म्हणून समाजाचं हे टिकलेलं आरक्षण आणि विशेषतः माझ्या आपल्या सर्वांना छत्रपती संभाजीराजांच्या चरणाच्या समोर छत्रपती संभाजीराजांना ठेवून साक्ष आहे. आपल्या सर्वांच्या डोक्यामध्ये राजकीय काही ज्या गोष्टी असतील त्या राजकीय गोष्टी आपण जरूर त्या त्या वेळेस करा, परंतु समाज म्हणून जसे आपण गेल्या 8-10 वर्षापासून एकत्र आहोत तसे एकत्र राहण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजीराजांच्या साक्षीने करूया. त्याच्यामध्ये कधीही आपापसामध्ये कुठली कटुता किंवा वाद त्या ठिकाणी निर्माण होणार नाही याची काळजी आपण सारेजण म्हणून घेऊ. कारण आपल्याला ही लढाई जरी आपण आरक्षणाची जिंकली असली तर तालुक्यामध्ये आपण सारेजण संघटित राहणे हे अतिशय महत्वाचं आहे. म्हणून या संपूर्ण लढाईमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्याला योगदान दिलं, इतर सर्व समाजानं, अनेक समाजानं आपल्या उपोषणास पाठिंबा दिला, आंदोलनात सामील झाले, आपल्या आंदोलनामध्ये मोर्चामध्ये आपल्याला पाणी वाटप, खाऊ वाटप, जेवण वाटप केलं, त्या सर्व समाजाप्रती या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. कर्जत तालुका सकल मराठा समाजानं ज्यांनी ज्यांनी केलेलं सहकार्य त्याबद्दल सर्वांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सर्व पत्रकार मित्रांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो.
आणि या ठिकाणी अपघातामध्ये दुर्दैवानं आज या ठिकाणी आपण जल्लोष साजरा करत असताना एक मुलगा दुर्दैवी मृत्युमुखी पडलाय. त्या मुलाला सुद्धा आपण सकल मराठा समाजाच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि या संपूर्ण मराठा आरक्षणाच्या लढाईमध्ये वरती उत्तर महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल किंवा सर्व भागामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं बलिदान या मराठा आरक्षणासाठी दिलंय, स्वर्गीय अण्णासाहेब पाटील, स्वर्गीय विनायकराव मेटे साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी स्मरण मनापासून करावंसं वाटतं. त्यांचा सुरू असलेला लढा आज या ठिकाणी आपला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी या ठिकाणी पूर्णत्वास नेलाय. म्हणून मनोज जरांगे पाटलांना परमेश्वरानं, कपालेश्वरानं, बालदिगंबरानं उदंड असं आयुष्य देवो आणि हा संघर्ष योद्धा आपल्यासोबत अजन्म आपला समाज पुढे नेण्यासाठी राहो, अशा या ठिकाणी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आपल्या सर्वांना विनंती करतो, या संपूर्ण लढ्यामध्ये आणि आज जो मृत्युमुखी आपला एक बांधव पडलाय त्याला श्रद्धांजली म्हणून आपण 2 मिनिटं या ठिकाणी शांत स्तब्ध उभं राहू.